नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अवबाहुक किंवा विश्वाची या आजाराची विस्तृतपणे माहिती जाणून घेणार आहोत. अवबाहुक किंवा विश्वाची याला अर्वाचीन वैद्यकशास्त्रामध्ये फ्रोजन शोल्डर असे म्हटले जाते. फ्रोजन याचा अर्थ जखडलेला आणि शोल्डर याचा अर्थ खांद्याचा जॉईंट. तर ज्या आजारामध्ये खांदा जखडतो, खांदा वर उचलताना त्रास होतो किंवा हात वर उचलताना त्रास होतो, प्रचंड अधिक प्रमाणामध्ये ज्या सांध्याच्या आजारामध्ये वेदना असतात, तसेच हातापर्यंत संचारी वेदना असतात, हातांना मुंग्या येणे, हात बधीर होणे, हात वर उचलता न येणे इत्यादी लक्षणे ज्या आजारामध्ये असतात त्या आजाराला अवबाहुक विश्वाची किंवा फ्रोझन शोल्डर असे म्हटले जाते. फ्रोझन शोल्डर किंवा अवबाहुक हा आयुर्वेदानुसार मुख्यतः वातदोष प्रकुपित झाल्यामुळे उद्भवणारा अशा स्वरूपाचा आजार आहे. आयुर्वेदानुसार मुख्यतः याचे दोन प्रकार असतात. पहिला प्रकार तो म्हणजे कफवातज. कफवातज या प्रकारामध्ये मुख्यतः चुकीच्या आहार विहारामुळे शरीरामधील कफदोष आणि वातदोष वृद्धिंगत होतात आणि ते खांद्याच्या ठिकाणी संक्रमित झाल्यामुळे त्या ठिकाणी संप्राप्ती घडून येते, खांदा जखडतो, खांदा वर उचलणे, हात वर उचलणे इत्यादी गोष्टी रुग्णांना अत्यंत कष्टप्राय अशा पद्धतीच्या होतात. दुसरा प्रकार तो म्हणजे धातुक्षयज. धातुक्षयज याचा अर्थ आयुर्वेदानुसार 7 प्रकारचे धातू सांगितलेले आहेत. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. तर या 7 धातूंचे जर शरीरामध्ये क्षय झाला किंवा या धातूंचे पोषण व्यवस्थित होत नसेल तर अशा वेळेला शरीरामधील वातदोष प्रकुपित होतो आणि असा वातदोष प्रकुपित झाल्यामुळे अशा प्रकारे खांद्याच्या ठिकाणी संप्राप्ती घडून आल्यामुळे खांद्याचा अवबाहू किंवा विश्वाची हा आजार घडून येतो. ज्याप्रमाणे गृध्रसी किंवा सायटिका या आजारामध्ये कमरेच्या खालील पायापर्यंत संचारी वेदना असतात, तद्वतच अवबाहुक या आजारामध्ये खांद्यापासून हाताच्या बोटांपर्यंत संचारी वेदना हे लक्षण प्रामुख्याने दिसून येते. आयुर्वेदानुसार मुख्यतः अवबाहुक किंवा विश्वाची हा आजार होण्यामागे पुढीलप्रमाणे काही कारणे असतात. बऱ्याच रुग्णांना वृक्ष आहार सेवन करण्याची सवय असते, कोरडे कोरडे अन्न सेवन करण्याची सवय असते, कडधान्यांचा अशा रुग्णांमध्ये जास्त प्रमाणामध्ये अंतर्भाव असतो, त्याच्यामुळे देखील शरीरामधील वातदोष वाढून फ्रोझन शोल्डर हा त्रास उद्भवू शकतो. बऱ्याच रुग्णांना प्रमाणापेक्षा किंवा शक्तीपेक्षा अधिक जड सामान उचलण्याची किंवा श्रम करण्याची सवय असते, त्याच्यामुळे देखील सांध्याच्या ठिकाणी शूल हे लक्षण दिसून येते आणि फ्रोझन शोल्डर हा आजार उद्भवू शकतो. दुसरे कारण ते म्हणजे काही रुग्णांना किंवा काही व्यक्तींना जिममध्ये तासनतास व्यायाम करण्याची सवय असते. आपल्या शक्तीपेक्षा अधिक मात्रेमध्ये व्यायाम केल्यामुळे शरीरामधील वातदोष हा वृद्धिंगत होतो आणि असा वातदोष वाढल्यामुळे फ्रोझन शोल्डर हा आजार उद्भवू शकतो. झोपण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे देखील खांद्याच्या ठिकाणचा सांधा हा जखडू शकतो. तर हे कारण देखील फ्रोझन शोल्डरचे कारण सांगता येते.
तसेच रात्री उशिरापर्यंत जागरण केल्यामुळे देखील शरीरामधील वातदोष वृद्धिंगत होऊन अवबाहू हा आजार शरीरामध्ये उद्भवू शकतो. बऱ्याच वेळा काही रुग्णांना दुपारी झोप घेणे किंवा रात्री उशिरापर्यंत जागरण करणे, अधिक मनन करणे, अधिक चिंतन करणे इत्यादी गोष्टींमुळे देखील कफ आणि वात यांची वृद्धी होऊन अवबाहुक हा आजार शरीरामध्ये उद्भवू शकतो. बऱ्याच वेळा आघातामुळे देखील अवबाहुक हा आजार किंवा फ्रोझन शोल्डर हा आजार उद्भवण्याची दाट शक्यता असते. बाकी आहारामध्ये तिखट, तेलकट, आंबवलेले खारट, फास्ट फूड, जंक फूड, वृक्ष आहार, अतिप्रमाणामध्ये मांसाहार करणे, विरुद्ध आहार सेवन करणे, रात्री उशिरापर्यंत जागरण करणे, दुपारी जेवणानंतर लगेचच झोपणे, स्ट्रेस टेन्शन्स घेणे, झोपण्यासाठी खूप जाडसर गादीचा वापर करणे इत्यादी कारणे देखील अवबाहुक आजार उद्भवण्यास कारणीभूत ठरू शकतात. आता कारणे आणि लक्षणे यांचा विचार करून झाल्यानंतर आयुर्वेदामध्ये किंवा घरगुती स्वरूपात काही उपाय केल्याने त्याच्यामध्ये निश्चितपणे फायदा होऊ शकतो. सर्वात पहिला उपाय तो म्हणजे खांद्याच्या ठिकाणी हळुवारपणे मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल कोमट करून हळुवारपणे त्या ठिकाणी अभ्यंग करावा आणि त्या ठिकाणी कोरडा कोरडा शेक घेणे किंवा वीट गरम करून ती कापडामध्ये गुंडाळून त्याचा गरम गरम किंवा सोसवेल या पद्धतीने शेक घेतल्याने देखील आराम मिळू शकतो. तसेच आहारामध्ये तुपाचा अंतर्भाव प्रामुख्याने करणे क्रमप्राप्त ठरते. 2 ते 3 चमचे दुपारच्या जेवणामध्ये आणि रात्रीच्या जेवणामध्ये गाईचे साजूक तूप घेतल्याने देखील वाताचे शमन होते आणि अवबाहू किंवा फ्रोझन शोल्डर हा आजार बरा होऊ शकतो. हलक्या हलक्या स्वरूपाचा व्यायाम करणे, खांदे हळुवारपणे फिरवणे, खांदे वर उचलण्याचा हळुवारपणे प्रयत्न करणे अशा स्वरूपाचा व्यायाम केल्याने देखील या आजारामध्ये फायदा होऊ शकतो. नस्य ही प्रोसिजर अत्यंत गुणकारी अशा स्वरूपाची अवबाहुक या आजारावरती ठरते. अणुतेल, पंचेंद्रिय वर्धन तेल किंवा बला तेल इत्यादींचे नस्य 2-2 3-3 थेंब दोन्ही नाकपुडींमध्ये सोडावे. याच्याने देखील खांद्यावरचे सर्व आजार पूर्णपणे कमी होण्याची शक्यता असते. तसेच धातुक्षयज या आजारामध्ये कधीही जलौकावचरण हा प्रकार करू नये किंवा रक्तमोक्षण करू नये. कफवातज या प्रकारामध्ये जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन तुम्ही जळवा लावून घेतल्यात तर त्याचा खूप अप्रतिम फायदा या आजारामध्ये दिसून येतो. आयुर्वेदिक डॉक्टरांकडे आयुर्वेदामधील स्नेहन, स्वेदन आणि बस्ती हा उपचार 100% गुणकारी अशा स्वरूपाचा फ्रोझन शोल्डर या आजारावरती ठरताना दिसून येतो. तर जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन काही वातशामक, कफशामक अशा स्वरूपाचे औषधी उपचार सुरू केल्याने तसेच पंचकर्ममधील अभ्यंग, स्वेदन आणि बस्ती हा उपचार केल्याने तुमचा फ्रोझन शोल्डर हा पूर्णपणे कायमस्वरूपी हा आजार पूर्णपणे बरा होण्याची शक्यता असते.